Good morning everyone. तर कसे आहात सगळे? सुप्रभात आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर खूप लवकर उठली आहे आज मी आणि तुम्हाला दाखवते की आमच्या इकडचा सकाळ सकाळचा व्ह्यू कसा दिसतो. अजून तरी सूर्य काही दिसत नाही, पण घरासमोरचा परिसर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडं केवढं सारं धुकं पडलंय. हे आहे आमचं चिंचेचं झाड आणि इकडं आहे माझं घर. इकडे पण तुम्ही पाहू शकता कसा व्ह्यू आहे आणि इकडं आहे पुन्हा एकदा मी. तर आज खूप महत्त्वाचं काम आहे मला आणि त्या कामासाठी मला आज जायचं आहे पुन्हा एकदा पारगावमध्ये. तर पहिल्यांदा घरातलं काम आवरावं लागतं आणि स्वयंपाक आहे, थोडीफार मम्मीला हेल्प करायची आहे. मग सगळं झाल्याच्या नंतरनं मला जायचं आहे आपल्या कामावरती महत्त्वाच्या. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि सपोर्ट करत चला, सबस्क्राईब करा, अजून लाईक, शेअर, कमेंट करून सांगा मला की तुम्ही काय नवीन वर्षाचा संकल्प केला आहे. ओके. आणि इन्स्टाची आयडी आहे सुंदरी शिशुपाल, तर तिथं जाऊन फॉलो पण करा. चला तर कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर तुम्हाला मी जसं की सांगितलं होतं, आज खूप महत्त्वाचं काम आहे, पण जसं की माझ्यासोबत प्रत्येकच वेळेसला आपलं काही ना काही होत असतं आणि ते काम <laughs> कॅन्सल झालंय आणि एक नवीन कामावरती आज आम्ही फोकस करणार आहे. तर ते काय, तर मी श्यामलताईंसोबत चालले, त्यांच्यासोबत ऑर्डरला. तर इकडे या, या या इकडं. <laughs> यांच्यासोबत चालली ऑर्डरला आणि नवरीचा जस्ट यांनी मेकअप केलाय, खूप सुंदर असा मेकअप केलाय. तर तुम्हाला मी त्याचे लुक्स तर दाखवणारच आहे. तर लवकरात लवकर तुम्ही लाईक केलं नसेल माझ्या म्हणजे व्हिडिओला तर लाईक करा आणि ताईंचा मेकअप कसा आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जर कोणाला ऑर्डर वगैरे जर द्यायची असेल तर आम्ही इथे नंबर मेन्शन करू, तर तुम्ही त्याच्यावरती कॉल करू शकता कधीही, एनी टाईम. एनी टाईम नाही, <laughs> नाहीतर आपल्याला घराच्या बाहेर निघावं लागेल. एनी टाईम नाही, तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. Thank you, bye. हां, आता शिकल्या शिकल्या.
It's my मेहनत.
वा, तुझी इंग्लिश मला एवढी आवडली की मी आता क्लास लावणार तुझ्याकडं. तर इकडं आहे आपली नवरीबाई. नवरीबाई, हाय कराओ. बघा, तर खूप छान मेकअप झालाय. आणि मित्रांनो, तुम्ही पण सांगा कमेंट करून की मेकअप कसा वाटतोय तुम्हाला. तर असा आहे नवरीचा लुक. तर मित्रांनो, तुम्ही जसं की पाहिलं असेल की आजची ऑर्डर आम्ही कशी मॅनेज केली. तर खूप सारे फुटेज घेण्यासारखे होते, पण मला बाय चान्स घेणं झालं नाही. तर खूप सारे प्रॉब्लेम पण आले, कारण की आता माझे असले पाय दुखायला लागले जबरदस्त. म्हणजे इकडं पाय, इकडं, सॉरी, चुकून हात लागला, इकडं पाय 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 दुखायला लागलेत माझे खूपच. आणि कोइन्सिडेन्सली आज माझा भाऊ मला घ्यायला आलाय न सांगता, ते पण म्हणजे रोजच येतो, फक्त आज कोइन्सिडन्स न सांगता आलाय. तर चला, लवकर जाते, आज मला खूप आराम करायचा. मी जेवण सुद्धा करणार नाही, कारण की लग्नात जरा जास्त झाले. दिल की बात जुबां पे आई. <laughs> Bye, good night.